नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत आर के न्यूज चोवीस तास. आज स्टँडअप कॉमेडियन हर्ष गुजराल यांचे आई वडील आणि बाकीचा परिवार अहिल्यानगरमध्ये आला असता अ, त्यांनी अ, श्री विशाल गणेशाचे दर्शन घेतले. या प्रसंगी श्री विशाल गणेश मंदिर ट्रस्टी माणिक विधाते सर यांनी त्यांचा मान सन्मान केला. अहिल्यानगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात रोजच गर्दी असते. नवसाला पावणाऱ्या या विशाल ग्रामदैवताचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त येत असतात आणि आलेल्या भाविक भक्तांचे विशाल गणेश देवस्थानच्या वतीने मान सन्मानही केला जातो. हे या देवस्थानचे एक खास वैशिष्ट्यच म्हणावे लागेल. स्टँडअप कॉमेडियन हर्ष गुजराल या हरहुन्नरी कलाकाराचे मातापिता बाबूलालजी गुजराल आणि सविता गुजराल तसेच त्यांचा संपूर्ण परिवार अहिल्यानगरमध्ये आला असता त्यांनी श्री विशाल गणेशाचे मनोभावे दर्शन घेतले, तर विशाल गणेशाची हार घालून पूजा केली. याप्रसंगी विशाल गणेश देवस्थानचे ट्रस्टी माणिक विधाते सर यांनी श्री विशाल गणेश देवस्थान विषयी माहिती देत त्यांचा अतिथी देवो भव या भावनेतून यथोचित असा बाप्पाचा प्रसाद देत शॉल श्रीफळ देऊन संपूर्ण परिवाराचा सन्मान केला. त्यामुळे हा परिवार देखील भारावून गेला. याप्रसंगी त्यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या. तर अशोक सचदेव आणि त्यांच्या सौभाग्यवती देखील याप्रसंगी उपस्थित होत्या.
मैं बी एल गुजराल, मेरे साथ मेरी धर्मपत्नी सविता गुजराल. आज मेरा परम सौभाग्य है कि मैं इस गणेश मंदिर में, इतने सुंदर मंदिर में मेरे भाग्य में दर्शन लिखे थे, आप सबके साथ मिलना लिखा था. मैं बहुत ही प्रभावित हूँ और आप सबका आभारी. इसी के साथ मैं बहुत ही धन्यवाद देना चाहता हूँ हमारे गणेश मंदिर के जो ट्रस्टी हैं श्री माणिक विधाते जी, मैं उनका बहुत बहुत धन्य- धन्यवाद देता हूँ और शुभकामनाएं देता हूँ कि मंदिर में दिन रात तरक्की हो और हम श्रद्धालु लोग दर्शन करने के लिए आते रहें. मैं धन्यवाद देता हूँ विधाते जी का.
इतना सम्मान दिया.
आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये, अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरामध्ये आमचे मित्र अशोक सचदेव यांचे नातेवाईक दिल्ली इथून गुजराल कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि अशोक भाऊने आम्हाला विनंती केली की सर, आमच्या कुटुंबाला खरं तर देवाची आरती करायची आणि दर्शन घ्यायचं, परंतु संध्याकाळच्या वेळेला फक्त एकच आरती होत असते, ते पावणे आठ ते साडेआठ होत असते, त्याच्या अगोदर आरती होत नसल्यामुळं मी त्यांना फक्त विनंती केली की सर, आरती न करता तुम्ही गणपतीची पूजा करा, गणपतीला दर्शन घ्या. त्यामुळं ही सर्व मंडळी या ठिकाणी आली आणि त्यानंतर आज मी आपल्या विशाल गणपती मंडळाच्या वतीने आणि आपल्या अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम प्रकाश जगताप यांच्या वतीने या सर्व कुटुंबाचे या ठिकाणी छोटासा मान सन्मान करण्याची आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. अशाच प्रकारे सर, या अहिल्यानगर शहरामध्ये या विशाल गणपतीला देशाभरातून, राज्यातून लोकांनी यावं आणि विशाल गणपती दर्शन घ्यावं, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला आव्हान करत आहे. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना शुभकामना.